शुभ सकाळ मंडळी. सकाळचे ना पाच वाजलेत आणि आत्ता मी आहे दिवा स्टेशनला आणि आपली दिवा सावंतवाडीची गाडी आहे. त्या ट्रेनने आहे ना सकाळच्या साडेसहाची ट्रेन आहे ती. तर त्या ट्रेनने आज आम्ही चाललो आहे गावी. नागेश पण आहे माझ्याबरोबर. आता गावी आता कोकणामध्ये आहे ना सध्या लावणी चालू आहे. तर त्या लावणीसाठी म्हणजे मला असं वाट आठवतं आहे की जवळजवळ मी आज पंधरा ते सोळा वर्षानंतरच गावी चाललो आहे लावणीसाठी. तर धमाल तर येणारच आहे. आणि हा ट्रॅव्हल ब्लॉग नक्की एन्जॉय करा. जरा व्हिडिओ आवडला व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि ज्या चॅनलवर नवीन असाल ना चॅनल सबस्क्राईब करा.
सकाळी पाच वाजता आम्ही दिवा स्टेशनवर पोहोचलो. सकाळी गाडीमध्ये गर्दी तर नव्हती, डोअर पण ओपन झाले होते. ट्रेनमध्ये अंधार होता कारण अजून लाईट चालू झाल्या नव्हत्या. पण जसा जसा वेळ जात होता तशी तशी गर्दी वाढत होती आणि तेवढ्यातच गाडीचा हॉर्न वाजला.
सो आपली फायनल आता आपली गाडी सुटलेली आहे दिवा स्टेशनवरून.
प्लॅटफॉर्म क्रमांक आठ वरून रवाना होईल. Five zero one zero five Diva Sawantwadi passenger Pune Nizamabad platform क्रमांक आठ से रवाना.
ट्रेनमध्ये सुद्धा बऱ्यापैकी गर्दी झाली आहे, म्हणजे सीट बाय सीट पब्लिक बसलेलं आहे आणि वरती पण सर्व सीट आहेत ना भरलेले आहेत, सर्व सीटवरती बसलेलं आहे. आणि आम्ही इकडे विंडो सीट मिळाले. एक मिनिट आता पनवेलला पण आहे ना बरीच गर्दी दिसते. सो गाडी आहे ना पूर्ण फुल होणार आहे इकडेच पनवेलमध्येच.
पनवेलवरून गाडी सुटली आणि मला झोप लागली. पेन स्टेशन कधी गेले मला कळालेच नाही. पुढे रोहा स्टेशनला पोचताच मला जाग आली. आता गाडीमध्ये फेरीवाल्यांची लगबग चालू झालेली. चहा वडापावपासून अगदी भाज्यांपर्यंत अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला ट्रेनमध्ये मिळतात, त्यामुळे प्रवास अगदी सोपा होऊन जातो. बाहेर जणू निसर्गाने हिरवी चादरच ओढली होती. सर्वत्र हिरवळच पाहायला मिळत होती. पाण्याचे छोटे छोटे धबधबे आणि हळूवार पडणारा पाऊस, त्यामुळे वातावरण अगदी थंडगार झालेले.
तर चिपळूणला पोहोचलो आणि चिपळूणचा फेमस वडापाव ट्राय करतोय. गरमागरम आणि पाऊस सुद्धा आहे, तर पावसामध्ये गरमागरम वडापाव खायला काय मजाच वेगळी असते. सो फायनली आपण पोहोचलो सावर्डा स्टेशन. पुढे येणारच आहे थोड्या वेळामध्ये. आपण पोहोचलोय सावर्डा स्टेशन. कोण नाही, ही ह्या गाडीवर पण नाही रे. हे बघा बरोबर स्टेशनला येऊन बरोबर समोरच थांबले ट्रेन. हो, बरंच पब्लिक उतरलं. तर आता आपण ना उतरलो सावर्डा स्टेशनवरती आणि आता पुढे बघा एस टी लागले. आता आपल्याला अजून पुढचा त्रुंबपर्यंतचा प्रवास करायचा आहे. चला व्हाळ मुरतवडा आंबोली. राग्या पकड ना पुढची सीट, पकड ना सीट, पकड ना पुढची. चला चला चला, तर आपल्याला ड्रायव्हरच्या बाजूची सीट मिळाले बसायला. आपल्याला स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर ना एस टी सुद्धा मिळाली आणि ड्रायव्हरच्या बाजूला, म्हणजे मी सेफ झालो. चला डायरेक्ट आता आपण ना घरी जाऊन भेटूया. तर मंडळी आहे ना, आता म्हणजे दुपारचा दीड वाजला आहे आणि आपण स्टेशनला मला वाटतं जवळजवळ एक वाजता आम्ही उतरलो. म्हणजे गाडी वेळेवरती आली. दोन ठिकाणी थांबली होती, म्हणजे रोव्याला आणि दिवाणखवटीला एक पंधरा वीस मिनटं गाडी थांबली होती, पण तरी पण गाडी पुढे आहे ना मस्तच आली आणि वेळेवरती आली. सो आता आपण आपल्या वाडीमध्ये पोहोचलो आहे आणि आता आहे ना इकडे गावी लावणी लावायची कामं चालू आहेत, तर त्याच्या व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतच असणार आहेत. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी मिळतील. सो हा व्हिडिओ इथपर्यंतच. Bye bye, take care.